मनोजदादा जरांगे पाटील आज आपल्या करवीर नगरीमध्ये आलेले आहेत. मराठा समाजानं त्यांचं स्वागत केलेलंच आहे. त्याच पद्धतीनं मुस्लिम समाजसुद्धा त्यांच्या स्वागतासाठी कुठेही कमी पडलेला नाही आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्रातील प्रत्येक थोरा मोठ्यांना, लहान बाळांना सुद्धा हे परिचित आहे. सर्वसामान्य कुटुंबातून एक माणूस फक्त समाजासाठी, समाजाच्या हितासाठी हे कार्य करतो आणि एवढा मोठा समाज त्याच्या मागे उभा राहतो. त्याचप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं 18 पगड जातींना सोबत घेऊन जे स्वराज्य स्थापन केलेलं, त्यांच्या विचारांचा हा खरा पाईक, खरा मावळा म्हणावा लागेल. कारण की सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आपल्यासोबत लढा देत आहेत. आम्ही सर्व मुस्लिम समाज कोल्हापूरचा समस्त त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यांना कुठे आम्ही कमी पडणार नाही. आणि या प्रसंगी आमचा सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही भविष्यात त्यांना जे काही सहकार्य करायला लागेल ते आम्ही पूर्णपणे करण्याची ग्वाही देतो. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांचं शाल व श्रीफळ देऊन तसेच पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. हो, नक्कीच हा मुद्दा भावलेला आहे. कोल्हापूरचा पुराचा प्रश्न असेल किंवा कोणत्याही प्रकारचा प्रश्न असू दे, त्यांनी प्रत्येक वेळेस आवाज उठवलेला आहे. मनोजदादा जरांगे, जसं मी आपल्याला सुरुवातीला म्हटलं की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा पाईक जो म्हणतात त्या पद्धतीनं त्यांनी या मागण्या सर्व केलेल्या आहेत. फक्त एका विशिष्ट समाजासाठी आरक्षणाची मागणी न करता सर्व समाजांना, सर्व जातींना सोबत घेऊन त्यांनी या प्रत्येक धर्मियांच्या आरक्षणासाठी आवाज उठवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनता, सर्व धर्मातील, सर्व जातीतील त्यांच्या पाठीशी एवढा मोठा समुदाय ठामपणे उभा आहे. निश्चितच या ठिकाणी जो समाजासाठी लढतो त्याला पूर्ण समाज 100% पाठिंबा देतो आणि याचा येणाऱ्या विधानसभेवरती नक्कीच मोठ्या प्रमाणावर प्रभाव होईल. समस्त मुस्लिम समाजाचे सुद्धा सर्व मते या ठिकाणी असतील किंवा मराठा समाजाचे असतील, धनगर समाजाचे असतील, तर हा समाज पूर्णपणे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा राहील.
मनोज जरांगे पाटील साहेब हे हक्कासाठी लढणारा हक्काचा माणूस आहे. त्यामुळं साहेब जे काही करतील, जे काही मुद्दे त्यांचे आहेत, त्याच्याशी हक्कासाठी लढण्यासाठी मुस्लिम समाज त्यांच्या कायम पाठीशी राहणार आणि ह्याच्या पुढे पण राहणार आणि आताही आहे.
मनोज जरांगे साहेबांनी जेवढं कष्ट आत्तापर्यंत घेतले, गेले 2 वर्षामध्ये जेवढे त्यांनी स्वतःचा जीवाचा विचार न करता किंवा कुठल्याही राजकारणाचा विचार न करता प्रत्येक माणसांना एकत्र घेऊन जे एकत्र मुद्दा मांडून ठेवला आहे आणि प्रत्येकांना समान अधिकार मिळावा, आरक्षणाच्या मार्फत सगळ्यांना बराबर हक्क मिळावा यासाठी जे लढाई करत आहेत, ना जेवण करत आहेत ना पाणी पित आहेत आणि त्यांनी उपाशी पोटी सुद्धा भरपूर वेळ उपोषण केलेलं आहे आणि त्यांच्या या कष्टामुळं मला नाही वाटत की कोणी साथ देऊ शकत नाही. सगळेच आमचे मुस्लिम बांधव पण साथ देतात आणि संघट आमच्याबरोबर प्रत्येक एक मराठा माणूस, प्रत्येक मुस्लिम माणूस, प्रत्येक जो तो व्यक्ती साथ देतो आहे, जो त्यांच्या आरक्षणासाठी एक हक्काचा माणूस आहे. आणि तो माणूस जो आज बोलू, तो माणूस एवढा कष्ट करणार आहे, तर आम्ही त्यांच्या पूर्णपणे माग पाठीशी आहे. आणि समस्त मुस्लिम समाज आणि गाझी ग्रुपतर्फे आम्ही समस्त मुस्लिम समाज जरांगे साहेबांच्या पाठीशी आहे.
थांब, 2 मिनिटात आलो मी तिथं आलो.
जरांगे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आलो तुम्ही.